Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्त झणझणीत सुक्या वाकट्यांचं कालवण. हे वाकट्यांचे कालवण चवीला खूपच छान लागते फ्रेंड्स. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर आपण वांगी आणि बटाटी कट करून घेतलेली आहे आणि पाण्यात ठेवलेली आहे. वांगी आपण उभी कट करून घेतली आणि बटाटी पण उभी कट करून घेतलेली आहे सालं काढून. आणि 2 हिरव्या मिरच्या थोड्या मोठ्या कट करून घेतल्यात. थोडंसं आलं आणि लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. एक टोमॅटो उभा कट करून घेतलेला आहे. एक कांदा पण आपण उभा कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर आपण बारीक कट करून घेतलेली आहे. आणि 10 ते 12 आपण वाकट्यांचे तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्या वाकट्या आपल्याला 5 मिनिटे गरम पाण्यात ठेवायच्या आहे आणि नंतर धुवून घ्यायच्या आहेत. 1 चम्मच आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण ज्या सुक्या वाकट्या घेतलेल्या आहे त्या आपण गरम पाण्यात भिजत घालू. गरम पाणी म्हणजे एकदम उकळतं पाणी नाही घ्यायचं. 5 मिनिटं वाकट्या भिजल्यानंतर आपल्याला थंड पाण्याने 1 ते 2 वेळा धुवून घ्यायच्या आहेत. गॅस ऑन करून आपण कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण 1.5 ते 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण कांदा घालून घेऊ. कांदा छान सोनेरी रंगावर आपण परतवून घेऊ. फ्रेंड्स, recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. आता आपण मिरची आणि आलं लसणाची पेस्ट घालून घेऊ आणि छान परतवून घेऊ. सर्व साहित्य आपण छान परतवून घेतलेलं आहे. आता आपण 1 चम्मच मिक्स मसाला घातलेला आहे. अर्धा चम्मच गरम मसाला घालून घेऊ. त्यासोबतच पाव चम्मच हळद घालून घेऊ आणि मसाले छान परतवून घेऊ. आता आपण तुमच्याकडे जे मसाले आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता आपण वाकट्या घालून घेऊ. वाकट्या आपण 1 ते 2 वेळा छान पाणी बदलून धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यासोबतच आपण वांगी आणि बटाटी पण घालून घेऊ. टोमॅटो पण घालून घेऊ. टोमॅटो असाच आपल्याला वरून घालायचा आहे, यामुळे छान टेस्ट येते कालवणाला. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. वरून आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपण 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालून घेऊ. गरम किंवा थंड घालू शकता तुम्ही. रसा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण तांदळाचे पीठ पण घालून घेऊ. इथे मी गरम पाणी घातलेलं आहे म्हणून मी लगेच तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही जर थंड पाणी घातलं तर थोडं गरम झाल्यानंतरच तांदळाचं पीठ घाला. पीठ घातल्यानंतर आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे.
आता आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ. इथे मी थोडंसं कोकम घातलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही तर मग थोडंसं चिंचेचा कोळ पण घालू शकता तुम्ही. आणि जास्त आंबट नसेल आवडत तर स्किप करू शकता दोन्ही पण. आता आपण झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं वांगी बटाटे शिजेपर्यंत कालवण शिजवून घेऊ. 15 ते 20 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण चेक करून घेऊ बटाटी वांगी शिजलेली आहेत का. फ्रेंड्स, या पद्धतीने सुक्या वाकट्यांचं कालवण नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. इथे छान आपली बटाटी पण शिजलेली आहे. इथे सुक्या वाकट्यांचे कालवण खाण्यासाठी तयार झालेले आहे फ्रेंड्स. तुम्ही पण या पद्धतीत नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.